छत्रपती संभाजीनगर शहरातील बन्सीलाल नगर येथील महानगरपालिकेच्या शाळा परिसरामध्ये अनधिकृत बांधकाम केलेल्या अतिक्रमणधारकांविरोधात महानगरपालिका अतिक्रमण हटाव पथकाने कारवाई करत येथील बांधकाम निष्कासित केले आहे. यावेळी अतिक्रमण विभागाच्या पथकाला नागरिकांच्या रोषाला देखील सामोरं जावं लागलंय.
तुम्ही यांना घेऊन जा.
तुमच्याकडे काही नाही नाही या ठिकाणी तुम्ही असं वागू शकत नाही. दलितावर अत्याचार होतोय. हे दादागिरी बंद झाली पाहिजे. माझ्या घरावर तुम्ही कसं काय चालवलं? जे की तुमच्याकडे लिगल डॉक्युमेंट नाही, नोटीस नाही, कशाबद्दल? कोर्टामध्ये आमची आज तारीख असताना या ठिकाणी तुम्ही बंद पाडताय. कोर्ट तारीख असताना दादागिरी चालू आहे, खुलेआम दादागिरी चालू आहे या ठिकाणी.
बोलणार.
माझ्या घराला हात लावला तर
अरे माझा दुःख करतोय, जीव करतो आणि बोलगी करून देऊ नये का?
झालं, तुम्ही इतक्या दिवस राहिले तिथे, कळलं का?
माझ्या प्रॉपर्टी मध्ये तुमचा अधिकार काहीच नाहीये.
ही
तुम्ही मला सांगितलं का
हे चोरटे चाळे जे करताय
सोसायटीची जागा आहे.
काढून घ्या?
तुम्ही,
सांगितलं 10 मिनिटं वेळ देते, सुरुवात करा, नाहीतर मी जेसीबी लावेल.
तुम्ही मध्ये मध्ये करता कशाबद्दल?
ठीक आहे, मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, चांगलं बोलतेय.
तुम्हाला प्राइजच भेटेल समजा गव्हर्नमेंटकडनं असं नुकसान केलं की.
मॅडम, आम्ही पण रिक्वेस्ट करतो, आम्हाला यांना नोटीस पाठवा.
आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट
पोलीस नको रे मध्ये, मी त्यांच्याशी बोलतेय.
आम्ही रिक्वेस्ट माझं घर आहे,
करायलो, आम्ही तुम्हाला विनंती करतो, आम्ही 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 करतोय मनाने तुम्हाला सांगतोय.
माझं घर
सुरुवात करा मग, करा सुरुवात, नाही तर जेसीबी लावून टाकेल. ओढायला
मॅडम, तुमची इच्छाच आहे ना, तुमची इच्छाच आहे ना, लावून टाकाय पाडा.
तुम्ही सुरुवात करा, हाताने सुरुवात करा,
तुमचं मन शांत होईल.
हाताने सुरुवात करा, नाहीतर जेसीबी लावाल.
चहाची दुकान तर पाडून टाकली, आता घर पाडताय ना, ठीक आहे, तुमच्या
काढून घ्या मग ते हाताने.
मॅडम, विदाऊट नोटीसचं कोणतं कारवाई करताय तुम्ही?
घराच्या पुढचं. हा, तुम्ही ऐकायला तयार नाही.
विदाऊट नोटीसची कोणती कारवाई करताय?
यावेळी नागरिकांकडून कारवाईला विरोध करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पोलिसांनी वेळीच प्रतिबंधक कारवाई करत अतिक्रमण काढले.
आणि तुमचं म्हणणं आहे की मी तर अतिक्रमण केलंय. मला एवढं सांगा, ही जागा कोणाची आहे? तुम्ही सांगू शकाल का कोणाची जागा?
त्यांना नकाशा दाखवा द्या.
नाही, ही महानगरपालिकेची जागा नाही, ही कल्पना हाऊसिंग सोसायटीची राखीव जागा ठेवलेली आहे.
नकाशा आणला बरं का आम्ही.
आणि हा राखीव जागा आहे आणि मी राखीव जागेवर राहतोय मी.
राखीव जागा आहे ना ती.
आणि राखीव जागेच्याच विषयी मी ना कोर्टामध्ये माझी केस आहे, आज माझी तारीख सुद्धा मी तिथं जात आहे मी.
जा ना मग तुम्ही.
हा, ऐकून घ्या. आणि ही जी राखीव जागा आहे ना, त्याचा नकाशा सुद्धा आहे माझ्याकडं. आणि हे इलिगल आहे तुमचं, हे इलिगल आहे.
माझ्याकडे पण कोणतं ते नंतर तुम्ही तक्रार दिली का त्याच्याविषयी?
ऐकून कोणाची
आणि हे जे बांधकाम आहे हे गेल्या 30-35 वर्षापासूनच आहे, हे तुम्ही मान्य करतात?
आहे आहे, मी तुमचा प्रूफ देतो मॅडम, मी प्रूफ देतो.
तुम्ही मान्य करतात ना? एक मिनिट, हे इलिगल बांधकाम आहे हे तुम्ही मान्य
यावेळी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त सविता सोनवणे, इमारत निरीक्षक मजहर अली, रवींद्र देसाई यांच्यासह महानगरपालिका अतिक्रमण हटाव पथकातील कर्मचारी, स्थानिक पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी नागरिकांचा मोठ्या प्रमाणात रोष पाहावयास मिळालाय.